नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragaties kitchenमध्ये. आज आपण मस्त गणपती विशेष मोदक करणार आहोत, अगदी फक्त तीन साहित्यापासून. तर अतिशय सुरेख आणि सुंदर दिसणारे हे मोदक करायचे कसे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पाचे लवकरच आगमन होणार आहे, तर मग त्याची पूर्वतयारी करायला हवीच. म्हणजे कोणकोणते मोदक करायचे, तर इथे मी एक चम्मच साधारण तूप टाकलेला आणि इथे एक वाटी मी बेसन टाकलेलं आहे. तर बेसन पीठ जे आहेत ना ते चाळून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये तूप लागल्यास यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता. म्हणजेच यामध्ये मला दोन चम्मच तुपाचा मी इथे वापर केलेला आहे. त्याचप्रमाणे यामध्ये मी अर्धी वाटी पिठी साखर म्हणजे साखरेची पिठी टाकून घेतलेली आहे. तर शक्यतो साखरेची पिठीच टाका. आणि यामध्ये मला अर्धा वाटी दूध लागलेलं आहे. तर हे जे बेसन पीठ जे आहेत ना आपल्याला चार ते पाच मिनिट मस्त भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये सर्वप्रथम, आणि नंतर यामध्ये चार ते पाच मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट झाल्यानंतरच यामध्ये दूध साखर टाकायची आहे. नंतर यामध्ये खोबरा किस टाकून घेतलेला आहे सुकलेला खोबऱ्याचा. त्याचप्रमाणे यामध्ये चारोळी, काजू बदाम आणि पिस्त्याचे कापसुद्धा टाकलेले आहेत. हे अगदी ऑप्शनल आहेत. यामध्ये फक्त तीन साहित्य महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे एक वाटी बेसन, अर्धा वाटी साखरेची पिठी, अर्धा वाटी दूध. हेच तीन साहित्य यामध्ये महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला यामध्ये ॲडिशनल टाकायचे असेल तर तुम्ही खोबऱ्याचा किस किंवा काजू बदाम, पिस्ता आणि अगदी तुम्हाला जर काही दुसरं मनुके वगैरे आवडत असेल तर ते सुद्धा टाकू शकता. तर हे जे मिश्रण जे आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर साच्यामध्ये पिस्ताचे काप टाकलेले आहेत, साच्याला तूप लावून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये पिस्त्याचे काप टाकले आणि मिश्रण थंड झाल्यानंतर बघू शकता की यावर आपल्याला मोदक जो आहेत ना प्रेस करून व्यवस्थित करून घ्यायचा आहे. जेवढा आपण मोदक प्रेस करू तेव्हा तेवढे आकार जो आहे, शेप जो आहे तो छान येणार. प्रेस करूनच हा आपल्याला मोदक करून घ्यायचा आहे. खालच्या साईडनं सुद्धा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि बघू शकता मस्त असं सुंदर सुब सुरेख असा दिसणारा मोदक तयार आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे आणि अगदी तीन साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळामध्ये, म्हणजे तुम्ही असं समजा की सात ते आठ मिनिटमध्ये हा मोदक होऊन जातो. तर अतिशय सुंदर दिसणारे मोदक आपण फक्त तीन साहित्यामधून कसे करायचे हे सुद्धा बघितलेले आहेत. आणि यामध्ये तुम्हाला जर ॲडिशनल काही टाकायचं असेल तर जे मी सांगितलेलं आहे ते तुम्ही टाकू शकता. तर एक वाटी साखरेच्या सॉरी बेसन पीठमध्ये पाच मोदक झालेले आहेत. तर तुम्ही जास्त करायचे असेल तर तुम्ही छोटे देखील करू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.